नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Shweta Sutar wildlife rescuer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आता येवलूज या गावामध्ये आले आणि या ठिकाणी यांचं शेत आहे आणि शेतात तिथं त्यांना दोन घोणस जातीचे साप दिसलेत आणि या ठिकाणी आपण त्यांना रेस्क्यू करायला आलो. आणि तसंच आज आपल्यासोबत सर्पमित्र रणजित पाटील, सर्पमित्र अमर तोड अमर तोडकर सर आणि विजय माने सर आहेत. तर या ठिकाणी शेतात साप आहेत, पण शेताच्या आजूबाजूला घरं आहेत, त्यामुळे आपल्याला इथून या सापांना रेस्क्यू करावा लागणार आहे. आपण साहित्य पण भरपूर आणले आज, दोन ट्रॅप, टॉंग, टेंट. तर बघूया आपल्याला त्या सापांना कसं रेस्क्यू करता येईल. तर आम्ही जागेला पोहोचलो. लोकांनी खूप गर्दी केली होती. लहान मुले पण साप बघायला जमली होती. झुडपांच्या त्या बाजूला साप दिसला म्हणून दादांनी आवाज दिला, म्हणून मी लगेचच पळत गेले. पण साप झुडपात असल्यामुळे त्याला पकडणे सोपे नव्हते. आम्ही साप झुडपातून पूर्ण बाहेर यायची वाट बघत होतो, तर पुन्हा साप झुडपातून दिसला आणि झुडपात पडलेले दोन सिमेंटचे नळे होते, त्यातला एका नळ्यात तो साप जात होता. आम्ही त्या सापाला नळ्यामध्ये जाऊ दिले आणि पळत पळत जाऊन लगेचच आमच्या टीमने झुडपांची अडचण बाजूला करून ज्या नळ्यामध्ये साप आहे त्या नळ्याची दोन्ही तोंडे कापडाने बंद केली आणि त्या गर्दीमध्ये साप इकडून तिकडे पळायला नको आणि कोणाच्या जीवाला धोकाही नको म्हणून तो नळा आमच्या टीमने उचलून मोकळ्या जागेत आणला. साप बघायला खूपच गर्दी जमली होती. तसेच विषारी साप असल्यामुळे आम्ही लोकांना लांब उभे राहायला सांगितले आणि त्यानंतर नळ्याला एका बाजूने उचलून या खतरनाक घोणस सापाला बाहेर काढले. हा भारतातील सर्वात खतरनाक घोणस जातीचा विषारी साप आहे. या सापाच्या चाव्यामुळे भारतामध्ये दरवर्षी हजारो लोक मृत्युमुखी पडतात. हा साप जरी खतरनाक असला तरी तो पर्यावरणामधील महत्त्वाचा घटक आहे. या सापाची लांबी पाच ते सहा फुटापर्यंत होऊ शकते. या सापाला राग आल्यावर हा साप कुकरच्या शिट्टीप्रमाणे आवाज करतो आणि हा साप सर्व सापांपेक्षा जलद गतीने चावतो. त्यामुळे सापांबद्दल योग्य माहिती असल्याशिवाय त्यांना पकडण्याचा प्रयत्न करू नये. कोणाच्या घरी साप आल्यास त्यांना मारू नका. जवळील सर्पमित्राला किंवा वनविभागच्या एकोणीस सव्वीस या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करा. गावकऱ्यांनी दोन साप बघितले होते. आम्हाला एकच साप दिसून आला. त्या सापाला आम्ही योग्यरित्या पकडले आणि वनविभाग कोल्हापूरला याची माहिती दिली आणि लगेचच त्या सापाला सुरक्षितरित्या त्याच्या अधिवासामध्ये मुक्त केले. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.